वेद, उपनिषदे आणि षडदर्शनांसारख्या तत्वज्ञानातून जगाला महान संस्कृती देणारा भारत देश असताना आपण मात्र झोपलेले राहिलो. आता आपल्या पारंपरिक ज्ञानाचे पुनरुत्थान व्हायला हवे. पुनरुत्थान विद्यापीठ सारख्या संस्थांच्या उपक्रमातून ते नक्की पूर्ण होईल असा विश्वास ज्येष्ठ मूर्तिशास्त्रज्ञ डॉक्टर गोबम देगलूरकर यांनी व्यक्त केला आहे. पुनरुत्थान विद्यापीठ अहमदाबादच्या पुणे केंद्रातर्फे भारताची विकासाभिमुख श्रेष्ठ संस्कृतीच्या विचाराचा पुरस्कार करणाऱ्या एक हजार एक्कावन्न ग्रंथांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय कार्यकारिणीचे सदस्य अनिरुद्ध देशपांडे होते. यावेळी पुनरुत्थान विद्यापीठाच्या कुलपती इंदुमती काटदरे आणि संस्थेच्या पुणे केंद्र संयोजक चित्रा मोहरीर उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंजुषा लिमये यांनी केले, तर पद्यगायन दीक्षा सुपेकर हिने केले. यावेळी अनुवादांपैकी संगीता सोमन, वर्षा फडणीस आणि डॉक्टर कांतीबहन लोधी उपस्थित होते. भारतीय शिक्षणासंबंधी विचारमंथन करण्यासाठी पुनरुत्थान विद्यापीठातर्फे आयोजित केलेल्या विद्वत सभेत त्रेपन्न अभ्यासक सहभागी झाले. डॉक्टर देगलूरकर म्हणाले की आठव्या शतकापासून देशाला स्वातंत्र्य मिळालेल्या एकोणीसशे सत्तेचाळीस सालापर्यंत विविध राजकीय आक्रमणांमुळे आपल्यावरील झालेले कुसंस्कार मिटवून मूळ संस्कार निर्माण करणे आवश्यक आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात सांस्कृतिकदृष्ट्या आता कुठे जाग येत असताना आपली मूळ संस्कृती लहान वयातील मुलांपर्यंत रुजवायला हवी. प्रास्ताविकात बोलताना कुलपती इंदुमती काटदरे म्हणाल्या की आपल्या देशात मूळ भारतीय शिक्षणाची प्रतिष्ठा व्हावी यासाठी पहिल्यापासून प्रयत्न झाले. स्वातंत्र्यपूर्व काळातही राष्ट्रीय शिक्षणाचे महत्त्व लोकमान्य टिळकांपासून महात्मा गांधींनी मांडले होते. आज पाश्चात्यीकरणाकडे गेलेल्या शिक्षणाचे भारतीयीकरण होण्यासाठी पुनरुत्थान विद्यापीठ त्यातली अध्ययन अभ्यासक्रमासाठी संशोधन संदर्भ सामुग्री तयार करण्यासाठी विद्वानांबरोबर विचारविनिमय करत आहे. शिक्षण हे स्वायत्त व शासनमुक्त व्हायला हवे. तसेच शिक्षणातील वेदकाळापासूनचा अध्यात्मनिष्ठ विचार आजच्या कालखंडाला अनुकूल बनवताना तो एकात्म समग्र विकासावर आधारलेला असेल असं आमचे उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं.
एक हजार एकावन्न पुस्तकाचं एकदम लोकार्पण झालं, ही एक अभूतपूर्व घटना आहे. ही पुस्तकं आणि ग्रंथ वेगवेगळ्या विषयावर भारतीय संस्कृतीचं वेगवेगळे आयाम दर्शवणारी आहेत.
या पुस्तकांचा अभ्यास जर आपण केला तर मला असं वाटतं की भारतीय संस्कृतीचं सर्वांगीण असं अध्ययन झाल्यासारखं होईल. मोठ्या कष्टाने लेखकांनी ही पुस्तकं लिहिली, ती प्रकाशित करण्यात आली आणि आज त्याचं लोकार्पण झालं. मला असं वाटतंय की एका वेळी इतक्या मोठ्या संख्येने पुस्तकांचं प्रकाशन होणं ही भारतातली पहिली घटना आहे आणि ती आश्चर्यकारक आहे असा माझा समज आहे. म्हणून याच्या पुनरुत्थान संस्कृत विद्यापीठाच्या ज्या कुलपती आहेत त्या इंदुमती काटदरे आणि त्यांच्या सहायिका या सगळ्यांचा मी ऋणी आहे. भारतीय सगळी माणसं ऋणी राहतील असं मला वाटतं.
आमचं म्हणणं असं आहे, आमचा विचार असा आहे की घराघरातून हे ग्रंथ पोचावेत, कारण कुटुंब शिक्षण हा पण एक मोठा विषय आहे. तर कुटुंब शिक्षणाला धरून नवीन पिढी कशी निर्माण करायची त्या विषयाला धरून गर्भावस्था ते वृद्धावस्था असं संपूर्ण जीवनाचा विकास कसा होईल ह्या विषयाला धरून <clears throat> आम्ही जे ग्रंथ निर्माण केले ते घराघरातून पोचावेत असा मानस आहे. पाच वर्ष ते वीस वर्ष वयाच्या विद्यार्थ्यांसाठी भारतीय ज्ञान पाठावली असे ग्रंथ निर्माण झाले, ज्याचा मुख्य विषय भारत हा आहे. म्हणजे भारतीय दृष्टी, भारतीय विचार, भारतीय शैली, जीवनशैली, भारतीय व्यवस्था, भारतीय व्यवहार असा विषय घेऊन, भारतीय ज्ञान संपदा असा विषय घेऊन हे ग्रंथ निर्माण झालेले आहेत. तर ते शाळांमधून आणि घरांमधून प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हे पोचावेत आणि जिज्ञासूंनी आणि भारतावर प्रेम करतात अशा लोकांनी, ज्ञानाची सेवा करू इच्छितात अशा लोकांनी नवीन अभ्यासक्रम राबवायला सुरुवात केली पाहिजे. शेवटला मुद्दा म्हणजे आत्ता दोन हजार वीसची राष्ट्रीय शिक्षण नीती जी आली आहे त्याचा एक मुख्य भाग आहे इंडियन नॉलेज सिस्टीम, म्हणजे भारतीय ज्ञान व्यवस्था. ह्याला धरून हे सर्वच्या सर्व ग्रंथ आहेत. पुनरुत्थान विद्यापीठ तर राष्ट्रीय शिक्षण नीतीची घोषणा झाली त्याच्या आधीपासून, खूप आधीपासून भारतीय ज्ञान संपदा ह्या विषयावरच काम करत आहे. आता ही नीती घोषित झालेली आहे, त्याला धरून सुद्धा हे ग्रंथ सर्वांनाच खूप उपयोगी पडणार आहेत. म्हणून आमचा मानस आहे की माध्यमांमधून आणि विद्वानांच्या द्वारे हा हा विषय प्रत्येक शाळेत, कॉलेजेस, विद्यापीठात आणि सर्वजन समाजापर्यंत पोचवावा. त्याला धरूनच आजचा कार्यक्रमही होता आणि ह्यासारखे अनेक कार्यक्रम पण होतात.